माझं नाव स्वप्नील आहे. तर मुंबईहून आलो होतो इथे टायगर स्पॉटिंग करायला आणि सोमनाथ गेटचं रेकमेंडेशन रिसॉर्टमधनं भेटलं, तर आलो. खूप खुश आहोत आम्ही. आम्हाला एक वाघीण के मार्क नावाची आणि तिचे कप्स भेटले बघायला, तीन कप्स, आणि मोगली ज्युनियर पण भेटला, मेल टायगर आहे. खूप बरं वाटलं, चांगलं आहे, रेकमेंडेड आहे आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता. इकडच्या ड्रायव्हरनी आणि गाईडने आमच्या निलेश आणि आकाश खूप चांगलं आम्हाला गाईड केलं आणि खूप चांगली ट्रेल होती, खूप मजा आली. Thanks.
नमस्कार, मी प्रसाद साखळकर, मी डोंबिवलीवरून आलेलो आहे आणि आम्ही सोमनाथ गेटवरनं टायगर सफारीला गेलो होतो. आज आम्हाला टायगर सफारीला गेल्यानंतर आम्ही सकाळचं बुकिंग केलं होतं आणि दोन जिप्सी आम्ही हायर केल्या होत्या. आम्हाला एक केमार्क वाघीण, तिचे तीन बछडे आणि त्याच्यानंतर आम्हाला एक वाघ, छोटा मोगली, हे आम्ही सगळे बघितलं. इथला जो कर्मचारी वर्ग आहे, ज्यांनी जिप्सी ड्राईव्ह केली आणि त्यांच्यासोबतचे टुरिस्ट गाईड, यांचं अतिशय सुंदर सहकार्य आम्हाला लाभलं. अतिशय नेटकं संयोजन होतं, व्यवस्थित ड्रायव्हिंग वगैरे छान हे केली होती आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमची टूर पार पडलेली आहे आणि एक लाईफटाईम अनुभव आम्हाला भेटलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आदित्य बुकारे, मी मूळचाच रहिवासी आहे. आज आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांना, मुंबईचे, पुण्याचे पाहुण्यांना घेऊन मी मॉर्निंग सफारीला आलो होतो. आपल्या गेटवरून 5:30 वाजताची सफारी होती. आपल्याला आज सफारीमध्ये ज्युनियर मोगली, के मार्क फिमेल, त्यांचे तीन पिल्लं, त्याच्यानंतर सांबर डिअर, स्पॉटेड डिअर, अस्वल दिसली आणि सगळे ड्रायव्हर, गाईड सगळे स्किल्ड आहेत. गाडी व्यवस्थित चालवतात, सगळे काळजी घेतात. त्याच्यानंतर इथलं नियोजन पण व्यवस्थित आहे सोमनाथ गेटचं आणि आपल्या सोमनाथ गेटला लोकांनी येऊन नक्कीच एकदा व्हिजिट करायला पाहिजे. धन्यवाद. Thank you.